छो! बघा मित्रांनो, रातच्या धरून पाणी चालू आहे. पाण्यात मेंढरं चरत नाहीत. आणि तुम्ही बघा मित्रांनो, नदीला किती पूर आला आहे 2 दिवसाचा पाणी चालल्यामुळं. आणि आमचे मेंढरं इथं चरत आहे आणि इथं पण भरपूर पाणी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, किती पाणी आहे आणि बट्ट्या जागी पाणी आहे पूर्ण. आणि मेंढरं कशी चरत आहे. भरपूर पाणी असल्यामुळे मेंढरं बराबर चरत नाही आहे. बघा मित्रांनो कसं आहे, कारण की 2 दिवसांपूर्वी पाणी चालू आहे. भरपूर पाणी झाल्यामुळं आपल्या ते गावाला, त्यामुळे इकडं भरपूर पाणी आहे आणि मेंढरं झाड चरत नाही मित्रांनो. अर्धी बसता अर्धी उठता, पण बेकार अवकाळा करता मित्रांनो. पावसामुळं भरपूर मेंढरं अवकाळा करताय. बघा मित्रांनो, पुऱ्या जंगलामध्ये तसंच चाललंय. जिथं जाणार तिथं पाणीच पाणी आहे. कुठं पण जावा तुम्ही, पाण्याची कमतरता नाही मित्रांनो आता सध्या. बघा मित्रांनो, मेंढरं कशी अवकाळा करताय आणि भरपूर पाणी आहे मित्रांनो, म्हणून आमची अवकाळा भरपूर आहे. आणि कुठं बी जावा, नाली नद्यामध्ये पाणीच पाणी चालू आहे. भरपूर पाणी असल्यामुळे मेंढरं 2 दिवसाची उपाशी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, 2 दिवसाचा पाण्याचा तुफान हलमली मचावून दिली.
मागून असे तर तर असे जाता ना मग.
छो! कशा जाऊत ना.
असे इकडं.
छो! बघा मित्रांनो, मेंढरं पाण्याकडून येत आहे आणि भरपूर पाणी आहे. तुम्ही तर बघू शकता. तुमच्याकडं कसा पाणी चालू आहे मित्रांनो, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो, आपला कुत्रा कसा बसलाय खडकावर, एकदम मस्त पाहून घ्या. त्याची स्टाईल पुष्पा स्टाईल आहे त्याची. त्यो बी काकडून गेलाय मित्रांनो पाण्याने, आणि म्हणून त्यो बघा काळा कुत्रा आहे, त्याचं नाव आहे पिंटिया. बघा मित्रांनो कसा करतो ते, म्हणतो माझा व्हिडिओ काढू नको, पण काढणं पडतं. छो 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 छो. आता मेंढरा अवकाळा करताय आणि मेंढरा हाणायला पण बेकार दिक्कत येते, कारण की पावसाची मेंढरं पण आपटत नाही आणि खूप हाल होत आहे आता सध्याला. बघा तुम्ही किती मेंढरं पसरलेली आणि खूप पाणी आहे आणि खूप वादळ चालू आहे मित्रांनो. काल व्हिडिओ काढायला का बनलं नाही, खूप पाणी भरपूर चालू असताना काल मोका मिळाला नाही मित्रांनो, आज मिळाला आहे. पाहू शकता तुम्ही. आणि मेंढरं कशी चरताय एकदम मस्त. तुमच्याकडं कसं काय पाणी चालू? हाय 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 हो!
चाऱ्यावरी पाणी म्हणून मित्रांनो मेंढर चरत नाही तर मोर मोर पळतीत आहे, कारण की पाण्यावरी भरपूर पाण्यावरी. मित्रांनो, नगईची नगई बघू शकता तुम्ही, ते नगईचं डोंगर मंदिर आहे मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नगईला आले तर नक्की आपल्यापर्यंत पोहोचा, कारण की इथं त्या टायक्या चढ इकडे मेंढरा. छो छो हो ना काय छो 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 हो छो छो यो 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 यो. बघा मित्रांनो, पावसामुळे किती अवकाळा करताय मेंढर आणि पाण्यामुळे मेंढर पण आपटत नाही मित्रांनो. आणि भरपूर अवकाळा होती पाण्यामध्ये, मेंढरा आवरणं म्हणजे शक्य कमी आहे, कारण की पाण्यामध्ये त्यांना चारा खायला भेटत नाही काही नाही, म्हणून भरपूर पळत आहे. बघा किती मेंढर पळत आहे, मागं पाहून घ्या तुम्ही किती मेंढर भरपूर पळत आहे. हा ना गो, ती मायला. छो छो छो. कोणचा पोऱ्यान सांग मग त्याला म्हण तू आणि तडे दुनियानं पाणी चालून तुला कोठे मेल्या चरायला जागा नाही तटे कोण तो पोऱ्या काय बी सांगा त्यांना मागे लागशी तू. काय नाही रे आडे मोळ मा मेल्या चरायण्यात. मी त्या पोऱ्या पण पुढी मागे रे, त्याने बी दिदी नाही माझी माघारी उलटा रे. तुला तसं वाटत, आमची परिस्थिती आम्हाला माहिती आहे, आम्ही कसं आहे काय आहे. राहणं इथला पाणी पाऊस ना तुला समजत बी नाही का रे. ते पाणी चालू आहे राहणं मोतळ मुंटळ मला लय नाव तीन मेंढ्या. हा आणि तू इथला आडत नाही रे, तुला चरा जागा आहे ना, आम्ही कुठं म्हणतो अरे आता नदीला इथलं पाणी चालू आहे भरपूर. हा कोण हो तुना जागावर माले लावायचा मायन्यान मी जात जास.
मग मग
कोणती पण तुम्हाला चढू दी.
मग तुम्हाला सांगणार आहे मी, मना जागा मेन केला हवस म्हण. हा काय तुम्ही तुन तुन
त्यांच्या काय कडे जाता नाही तुम्ही आई पाहिजे पंचायत पंचायत पाहिजे त्या खडी तकाडी.
चरू देसणार आहे तुम्ही कशा तुमना तुमना आई चावत रे नाही चरू दे तू त्यांना म्हणा सामना आमना कर दे.
आमचे काय चढतो, आमने काय चढतो पण ते काय जे म्हशी ते खडी माशा ना लंगडावा लागत.
मग तुना दोन डोरे. हा हा तुला बटा चावत आहे तर भाऊ.
अरे खरं नाही गो, त्या दोन म्हशी घरचे तुमच्या दकानचा काय जाऊ दे.
तिथं डायरेक्ट ह्याच्यामध्ये. बघा मित्रांनो, 2-3 शिंदीची जाड आहे आणि नदीला भरपूर पाणी चाललंय. आणि आपली मेंढर बघा किती अवकाळा करून करून मेंढर दाबलेली मित्रांनो. आता सध्या बघा भरपूर अवकाळा आहे आणि मेंढर पण आवरत नाही इथं. आणि बघा अजून बी पाणी बघा मित्रांनो किती पाणी चालू आहे. भरपूर पाणी चालल्यामुळं आम्हाला काही समजाना मित्रांनो कशी मेंढरं चारवतो. आणि लंगडी पण भरपूर झाली आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगतो आता तुम्ही फॉलो आणि लाईक करत नाही तर मित्रांनो, म्हणून माझा मूड खलास होऊन जातो व्हिडिओ बनवायला. बघा मित्रांनो आता मोरून मेंढरं माघारी उलटावली आहे. आता बघून घ्या किती मेंढरं त्या शिंदीकडे गेली, तिथून माघारी उलटावली आहे मित्रांनो. आता सध्या आम्ही जाणार आहोत घराकडं. मित्रांनो लाईक आणि फॉलो करा. तुम्हाला वाटत असेल त्या शिंदीजवळ मेंढरं माघारी फिरवली आहे मित्रांनो. तुम्हाला असं नेक्स्ट ब्लॉग बघा मित्रांनो, संध्याकाळच्या 5 वाजलेलं आहे तरी पाणी बंद राहत नाही. शिडी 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 चालू आहे. आणि बघा तुम्ही किती पाणी आमच्या इथं सकाळच्या 11 वाजेपासून तर संध्याकाळच्या 9 वाजेपर्यंत आलेले आहे मेंढरं. तुम्हाला वाटतं तर. आणि आमचा कुत्रा बघा मित्रांनो कसा बसलेला आहे एकदम मस्त. मित्रांनो आता आपली मेंढरं संध्याकाळी आलेली आहे पुन्हा परत. आणि तुम्हाला दिसत असेल की आपला ब्लॉग तुम्ही लाईक आणि फॉलो करा मित्रांनो. बघा आपली मेंढरं कशी चालते मस्त. आणि तुम्हाला असं नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. आणि